जामसंडे बाजारपेठ हे रोडच्या दृष्टीने कंजेस्टेड आहे. रुंदीकरण होणारच आहे, विकासाच्या आडवे कोणी नाही आहेत, परंतु व्यापारी संकुलाचा एक विचार व्हायला हवा.
चांगले आहे.
Yes sir. आणि तशी जागा उपलब्ध आहे.
द्या मला प्रस्ताव करून टाकू.
Yes sir.
साहेब, करून टाकलं. मी तुम्हाला बोलतो, आता मी शेतकरी भवनसाठी पैसे आणले ना, कुठल्या तरी हेडखाली तुम्हाला चांगला व्यापारी भवनसाठी मी तुम्हाला पैसे आणून देतो. माझी जबाबदारी. तुम्ही प्लॅनिंगला बसा. माझं तुम्हाला एक मत आहे, आता मी इथे सत्तेमध्ये आहे तर तुम्ही फक्त प्लॅनिंग आणि शहराच्या संदर्भात विविध संकल्पना माझ्यासमोर आणा. निधी देण्याची आणि प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. तुम्ही काही किंतु परंतु कुठल्याही वादात आपला वेळ बिलकुल खराब करू नका. माणूस तुमच्या सरकारमध्ये बसलाय, कॅबिनेटमध्ये बसलाय, तुम्ही कॉन्फिडेंटली काय पाहिजे ते मागा, कॉन्फिडेंटली प्लॅनिंग करा आणि आपल्या शहरामध्ये जे होत नाही ते करून देऊ ना. हीच तर संधी आहे ना. पहिलं माझ्या खिशातून पैसे टाकून मी प्रकल्प उभं करायचो, आता निधी उपलब्ध आहे आपल्याकडे आणि आपण शहर डेव्हलप करू ना चांगलं. तो पर्यटनाचा आता एकदा हायवे पूर्ण तयार झाला म्हणजे कॉन्क्रीट तो तो काय झाला, अजून शहराला महत्त्व वाढणार आहे. आपली एम टू एम जेटी तिथे उभी राहायला सुरू झाली, अजून शहराला महत्त्व वाढणार आहे. लोक त्या पद्धतीने आतमध्ये येणार आहेत तिकडे. आनंदवाडी प्लस इथे बंदरसाठी पंच्याऐंशी कोटी परत मला मिळालेले आहेत. आता ते वर्षभरामध्ये तुमचं देवगड बंदर तयार होणार आहे. तर देवगड शहर म्हणून आणि पूर्ण देवगड तालुक्यामध्ये साहेब हे एकमेव शहर आहे ज्याच्याकडे नगरपरि नगरपालिका आहे टेक्निकली. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही एक प्रमुख शहर असल्यामुळे तुमची बाजारपेठ इकडची प्रमुख बाजारपेठ आहे, त्याला आपण सगळ्या सुविधा देऊ ना नागरिकांना.